नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास फिर्यादी मंगेश बेंडकुळे हे स्वतःच्या मोटरसायकलवरून घरी जात असताना गौरव कैलास गदावे यांनी मोटरसायकल अडवत त्यांची मोटरसायकलवर खिशातील 8,000 रुपये काढून तिथून फरार झाला. तसेच दुसरी घटना 4 ऑक्टोबर रोजी 9:45 वाजेच्या सुमारास फिर्यादी मयूर विनोद चव्हाण हे भाग्योदय सोसायटी, गणेशवाडी, पंचवटी येथे असताना तेथे प्रमोद उर्फ पम्या विनोद चारोस्कर याने रस्ता अडवत मारहाण करत त्यांच्या गळ्यातील 15,000 रुपये किमतीची चांदीची चैन घेऊन तेथून फरार झाला. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी मानवी कौशल्याचा वापर करत गौरव कैलास गदावी व प्रमोद उर्फ पम्या विनोद चारोस्कर यांना अटक केली. सदर कामगिरी पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील व त्यांच्या पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.